बोराळा इथं अंजनगाव तालुकास्तरीय मॅरेथॉन स्पर्धामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग. अंजनगाव सुर्जी तालुक्यात बोराळा ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमाने इंडियन ॲथलेटिक ग्रुपच्या सहकार्यानं दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसला नऊ वर्षाला सकाळी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तालुक्यातील अनेक विद्यार्थिनी, तरुण युवक यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांना प्रथम बक्षीस, तृतीय बक्षीस व चतुर्थ बक्षीस अशा पद्धतीनं प्रथम येणाऱ्या स्पर्धकाला बक्षीस वितरण करण्यात आले. समितीचे आयोजक सुयोग तायडे, संकेत तायडे, विपुल इंगळे, अमर मोरे, शुभम मोरे, रोशन मोहड, अमरदीप धांडे, अमन तायडे इत्यादी विद्यार्थ्यांनी स्पर्धेचं आयोजन केले होते. प्रथम बक्षीस अंजनगाव येथील अकोटकर या स्पर्धकांनी पटकावले. दुसरे बक्षीस कापूसतळणी येथील वानखडे या स्पर्धकांनी घेतली. मुलीपैकी धनेगाव येथील कुमारी गायगोले, अंजनगाव येथील कुमारी भावे, आरती इंगळे या विद्यार्थ्यांनी सतरा मिनिटात पाच किलोमीटर अंतर्गत पारितोषिक घेतले. बक्षीस वितरण बोराळा ग्रामपंचायत सरपंचपती संजय काळे, उपसरपंच प्रेमदास तायडे, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद कुकडे, प्रशिक्षक धारपवार, अंजनगाव सुर्जी त्रिंबक पातोड, संजय तायडे, स्वप्नील वरखडे, मधुकर ठाकरे, अंकुश सरोदे, देवानंद तायडे, जयकुमार इंगळे, प्रास्ताविक प्रभाकर वानखडे, अंबादास मोरे, रावसाहेब धांडे, विष्णू तायडे, समस्त गावकरी या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रम स्पर्धा विद्यार्थ्यांचे शारीरिक मनोबल वाढवण्याचं कार्य स्पर्धेतून व्हावे असे मत पत्रकार प्रेमदास तायडे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.